एकूणच महाराष्ट्रभर आणि देशभर आत्ताच्या केंद्र सरकारबद्दल तीव्र असंतोष सामान्य जनता व्यक्त करताना दिसते हा असंतोष गेल्या दहा वर्षानंतर पहिल्या प्रथम मोठ्या प्रमाणावरती दिसतोय आणि तो उघडपणाने दिसतोय साहजिकच आहे जनतेचा असंतोष म्हणजे जनतेच्या भावना आणि शिवसेना नेहमी जनतेच्या भावनांसोबत राहिलेली आहे आज मी आपण पाहिलं असाल की भारतीय जनता पक्षातून काही पदाधिकारी आले आहेत काही वंचित बहुजन आघाडीतनं आलेले आहेत टी आर एसपणं आलेले आहेत असं वेगवेगळ्या पक्षातनं प्रमुख कार्यकर्ते आणि पदाधिकारी जे या सरकारला कंटाळलेले आहेत या सरकारच्या कारभारला अत्यंत कंटाळून त्रासून त्यांना आता एकमेव आशा राहिलेली आहे ती म्हणजे आपल्या देशात इंडिया आघाडी महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी आणि साहजिकच आहे हे सगळे जळगावचे आहेत जळगाव मध्ये शिवसेना लढते आहे जिंकते आहे आणि शिवसेनेचा विजय अधिक मोठा व्हावा याकरता हे सगळे लोक एका आश्चर्याने अपेक्षेने विश्वासाने शिवसेनेत आलेले आहेत झालं <प्लागाँ> <देखे। प्लागाँ> तुम्हाला सारखा पाय लागतो काय होतं तुम्हाला असं पाय ठेवायची जसा महाविकास आघाडीला पाठिंबा वाढतो आहे तसा महायुतीलाही पाठिंबा वाढतोय किंवा काही मित्र जोडले जात आहेत काही मी त्यांचं कौतुक करतो की काही जण उघड उघड बिनशत पाठिंबा देत आहेत काही लोक लढण्याचं नाटक करून पाठिंबा देत आहेत आणि ही नाटकं आता जनता ओळखते म्हणून मला असं वाटतं की यावेळेला हुकुमशाही विरुद्ध लोकशाही अशी सरळ लढाई येणाऱ्या लोकसभेत होणार आहे थेट प्रश्न आहे की राज ठाकरेंनी असं म्हटलं की भारताला नेतृत्व देण्यासाठी मोदींना पाठिंबा देत माझं मत मी मांडलेलं आहे एकाधिकारशाही ही देशाला घातक आहे हुकुमशाला पुन्हा एकदा स्वीकारणं देशाला घातक आहे एक काळ असं जरूर होता की त्यावेळेला आपल्याला सर्वांना असं वाटत होतं की संमिश्र सरकार नको पण जर का इतिहास पाहिला का तर अटलबिहारी वाजपेयीजीने सुद्धा संमिश्र सरकार उत्तमपणाने चालवलेलं होतं नरसिंहरावाने सुद्धा संमिश्र सरकार उत्तमपणाने चालवलं मनमोहन सिंहांनी पण चालवलं आणि तुम्ही जर काही कोण कालखंड पाहिला तर अपवाद सोडला तर बहुतेक वेळेला संमिश्र सरकारच्या कालावधीतच देशाची प्रगती अधिक चांगल्या पद्धतीने झालेली आहे आम्हाला मजबूत पाहिजे सरकार संमिश्र पाहिजे कारण एका व्यक्तीच्या हातामध्ये संपूर्ण देश दिला तर तो देशाचा गळा घोटल्याशिवाय राहणार नाही हे आता लोकांना कळलेलं आहे आणि म्हणून माझं प्रामाणिक मत आहे की आज आम्हाला मजबूत सरकार पाहिजे पण ते संमिश्र पाहिजे कणखत नेता पाहिजे पण तो सर्वांना सोबत घेऊन चालणार पाहिजे जो देईल साथ त्यांचा करू खात अशी व्यक्ती आम्हाला नको आहे असा पक्ष आम्हाला नको आहे सर्वांना सोबत घेऊन चालणारं संमिश्र सरकार हे इंडिया आघाडीचं सरकार देशाला अधिक चांगल्या पद्धतीने प्रगतीच्या दिशेने देऊ शकेल